नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर रोजी आपल्या प्रशालेचा माजी विद्यार्थिनी मेळावा आहे. विद्यार्थी मैत्रिणींनो, आपल्या प्रशालेच्या स्थापनेपासून म्हणजे जवळपास एक ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तरला आपल्या नूतन कन्या प्रशालेची स्थापना झाली आणि जवळपास त्या स्थापनेपासूनच आपल्या प्रशालेचा ज्यांचा अतिशय जवळचा संबंध आहे, ज्यांनी आपल्या प्रशालेमध्ये अध्यापनाचं काम करत नूतन महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी विराजमान झाले आणि आज नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या कार्यकारिणीच्या सदस्यपदी असलेले आदरणीय प्राचार्य शरद कुलकर्णी सर आज आपणाशी हितगुज करणार आहेत, आपल्या प्रशालेच्या माजी विद्यार्थिनीशी हितगुज करणार आहेत. सरांचं मी या प्रसंगी मनपूर्वक स्वागत करते आणि सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या सर्व लाडक्या विद्यार्थिनीशी संवाद साधावा. आदरणीय शरद सर.
आपल्या कन्याशाळेने अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला जो मेळावा ठेवला आहे त्यात मी तुमच्या सर्वांची वाट पाहतो आहे. खरं म्हणजे मुलींनो, तुमची तुमच्यापैकी काही जणांची कधीमधी कुठेतरी कधीतरी कशीतरी भेट होत असते आणि भेट झाल्यानंतर आपली शाळेबद्दल, शाळेतल्या शिक्षकाबद्दल एक आपुलकीची चौकशी तुमच्याकडून होत असते. आणि मला स्वतःला असं वाटतं की एखाद्या शिक्षकाच्या जीवनातला आनंदाचा क्षण कोणता असतो, तर तो असतो आपल्या विद्यार्थ्यांना भेटण्याचा. त्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या जीवनामध्ये जे एक उत्तुंग स्वतःची एक इमारत उभी केली आहे ती पाहण्याचा आणि त्याचं जे काही विश्व आहे त्या विश्वाशी स्वतःला जोडून घेण्याचा. आणि म्हणून मुलींनो, तुम्ही महाराष्ट्रातल्या म्हणा, देशातल्या म्हणा किंवा कदाचित परदेशातही असाल, परंतु तुम्हा सर्वांच्या मनामध्ये शाळेबद्दलची एक आस्था आणि आत्मीयता सातत्यानं जाणवत असते. कारण शाळेने आपल्याला घडवलेलं असतं आणि शाळा घडवत असतानाच आम्हीसुद्धा शिक्षक लोक त्याच्यातही घडत असतो. कारण आमचा जो विद्यार्थी असतो तेच आमचं प्रेरणास्त्रोत असतं. आम्हाला शिकवताना जो काही आनंद मिळतो तो विद्यार्थ्यांच्या प्रतिसादातून मिळतो. विद्यार्थी जेव्हा जीवनात मोठा होतो तेव्हा त्याच्याहून जास्त आनंद होतो. आता तुम्ही तुमच्या कदाचित संसारात खूप रमलेला असाल, लेकरं बाळाही तुमच्यापैकी काही जणांना झालेली असतील, पण ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकलात त्या शाळेसाठी आता दोन दिवस द्यायचे आहेत.
कारण आपल्या या भेटीमुळं शाळेतल्या बालपणातल्या मैत्रिणी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला त्यांच्यावर दोन दिवस आनंदही घेता येईल. एक क्षणभर अशा प्रकारचा विरंगुळा माणसाला जीवनात हवा असतो. कुठेतरी एक विश कॉमा हवा असतो की ज्याच्यातून आपल्या दैनंदिन जीवनातल्या वेगळ्या ज्या गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून आपण ज्या शाळेमध्ये रमलो त्या शाळेतल्या शिक्षिका, त्या शाळेतले शिक्षक आणि हो आपल्या मैत्रिणी यांच्यासोबत दोन दिवस राहायची तुम्हाला संधी प्राप्त होत आहे. या संधीचं तुम्ही सोनं कराल अशी अपेक्षा करतो आणि तुमच्या येण्याची वाट पाहतो.
एकंदरीत गुरु शिष्यांचं जे काही नातं आहे ते नातं अधिक दृढ व्हावं हाच या माजी विद्यार्थिनी मेळाव्याचा या ठिकाणी उद्देश आहे. तुम्ही नक्की या मेळाव्याला याल. सरांनी विद्यार्थिनीशी संवाद साधला त्याबद्दल मी सरांचे या ठिकाणी आभार मानते. धन्यवाद.